उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज अर्थसंकल्प सादर करताना ठाणेकर नागरिकांना एक आगळा वेगळं गिफ्ट दिलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठाणे शहरातील पेट्रोलचा दर अजितदादांच्या निर्णयामुळे 65 पैशांनी तर डिझेलचा दर 2 रुपये 7 पैशांनी कमी होणार आहे. बृहन्मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यातला पेट्रोल आणि डिझेलचा दर हा उर्वरित महाराष्ट्रापेक्षा नेहमी जास्त असतो अशी तक्रार नेहमीच ठाणेकरांची असायची. या संदर्भात अनेकदा सरकार दरबारी आवाज उठवण्यात आला होता. या सगळ्याची दखल घेऊन अजितदादा पवार यांनी आता पेट्रोलवरचा टॅक्स हा 26 टक्क्यावरून 25% केला असून डिझेलवरचा टॅक्स 26 टक्क्यांवरून 23 टक्क्यांपर्यंत खालती आणला आहे. त्यामुळे ठाणे शहरातील पेट्रोलचे दर 65 पैशांनी तर डिझेलचे दर 2 रुपये 7 पैशांनी कमी होणार आहेत. याचा ठाणेकर नागरिकांना थेट फायदा होणार आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. उर्वरित महाराष्ट्रातले दर आणि बृहन्मुंबई तसंच ठाणे आणि नवी मुंबई या परिसरामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर चढे असतात. टॅक्स जास्त असल्यामुळे हा दर जास्त असायचा. मात्र आता हा टॅक्सचा दर अजितदादांनी समान पातळीवर आणल्याकारणाने ठाणेकर नागरिकांना हा फायदा होणार आहे.
ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा 65 पैसे व डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.